Junnar तालुक्याचा स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा फेसाळणाऱ्या धबधब्यांमुळे सौंदर्याचा केंद्रबिंदू बनल्या आहेत. पर्यटकांची विशेष पसंती असलेला Junnar परिसर सध्या निसर्ग सौंदर्याने बहरला असून येथील डोंगरांनी जणू हिरवा शालू पांघरला आहे. या पर्वतरांगांवर वाऱ्याचा प्रचंड वेग असल्याने येथील धबधबे उलटे वाहू लागले आहेत. खालून वर उलट्या दिशेने वाहणारे धबधबे म्हणजे पर्यटकांसाठी एक विशेष पर्वणीच ठरते. सध्या Junnarच्या पश्चिम पट्ट्यात भात आवणी सुरू असून हे दृश्य पर्यटकांना आकर्षित करतात. आपण उलटे वाहणाऱ्या धबधब्यांची जी दृश्य पाहत आहोत ती आहेत खिरेश्वर परिसरातील दृश्य. या परिसरातील हे सुंदर दृश्य पाहून आपल्याला देखील या ठिकाणी भटकंती करण्याचा मोह आवरणार नाही. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर येथील पर्यटनाला बंदी आहे. तसेच या भागात पावसाचा जोर अधिक असल्यामुळे आपली भटकंती धोकादायक ठरू शकते. यामुळे पर्यटकांनी पावसाचे प्रमाण कमी झाल्यानंतरच पर्यटनासाठी बाहेर पडणे सुरक्षिततेच्या दृष्टीने हिताचे ठरेल.